नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य पुरस्कृत जे काही निराधार योजनेतील लाभार्थी असतील अशांना अर्थसहाय्याचे वितरण इथून पुढचे DBT मार्फतच होणार आहे. याबाबत शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पहा, यामध्ये काय स्पष्ट माहिती दिलेली आहे समजून घ्या. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत या संदर्भात महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत 18 फेब्रुवारी 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये पहा, स्पष्ट माहिती काय दिलेली आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकालीन निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. तर जे काही निराधार योजनेतील लाभार्थी आहेत अशांना डिसेंबरपासून जे काही अर्थसहाय्य मिळत आहे तर ते DBT मार्फत करण्यात येत आहे. तर राज्य पुरस्कृत योजनाचे माहे जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे वितरित करावयाचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनाचे माहे डिसेंबर 2024 जानेवारी ते मार्च 2025 या महिन्याचे दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरू योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या संदर्भात हा जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. तर पहा, यामध्ये कन्फर्म झालेलं आहे, ज्याचं इथे DBT link आहे अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावर जे काही निराधार योजनेचे पैसे आहेत ते येणार आहेत. तर तुमचं DBT account नसेल तर तुम्हाला हे जे अर्थसहाय्य हे इथून पुढचे दिले जाणार नाही. तर तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला हा जो लाभ मिळणार आहे. तर याबाबत हा जो महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर माहिती आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.